उन्हाळ्याच्या दिवसात ताजे, पचायला हलके असणाऱ्या पदार्थांचा आहारात समावेश करा. या दिवसात कलिंगड, संत्री, मोसंबी, द्राक्षे, अननस, सफरचंद ही हंगामी फळे किंवा शक्य असल्यास यांचा ज्यूस करावा. लिंबू पाणी, ताक, शहाळे, नाचणीचं आंबील, कैरीचे पन्ह यांचेही सेवन करावं. आहारात हिरव्या भाज्या, ज्वारी, नाचणी, कडधान्ये, वरण भात या हलक्या पदार्थांचा समावेश करावा. आहारात दूध, तूप, दही यासारख्या दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करा. कांदा, काकडी, गाजर, पुदिना, कलिंगड या ग्रीन रेड सॅलडचा आहारात समावेश करावा. नारळ पाणी पिल्याने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते, सोबतच आपल्या पोटातील आम्लाची पातळी कमी होते. शरीराला थंडावा मिळण्यासाठी दही सगळ्यात चांगलं आहे. दह्यामुळे अन्न पचनास मदत होते. जर रोज दही खायला कंटाळा येतो तर ताक पिणे गरजेचे आहे. थंडगार औषधी वनस्पती, पुदिना, पेपरमिंट यासारख्या औषधी वनस्पती आपल्याला पोटातील उष्णता कमी करण्यास मदत करतात. पाण्याने समृद्ध फळे आणि भाज्या. उन्हाळा आला की कलिंगड, खरबूज, स्ट्रॉबेरी आणि पीच फळे बाजारात उपलब्ध असतात. ही फळे खाल्ल्याने तुमच्या शरीरातील उष्णता कमी होईल. हे खाऊ नये. अति तेलकट, तिखट, फास्ट फूड पदार्थ टाळावेत, कारण यामुळे पित्त, अपचन, गॅसचा त्रास होऊ शकतो. शीतपेय घेणे टाळा. मासे, अंडी, मांसाहाराचे प्रमाण कमी असावे. आहारात तळलेले पदार्थ, लोणचे, चटण्या टाळावेत. आहारात अतिउष्ण पदार्थांचे सेवन करणे टाळा. बाहेरचे आणि अतिथंड पाणी पिणे टाळा. चहा कॉफीचे सेवन शक्य असल्यास टाळा. मद्यपान आणि धूम्रपान करू नका. मटण, बकरी आणि डुकराचे मांस. लाल मांसात चरबीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढते. उच्च कोलेस्ट्रॉलयुक्त पदार्थामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो, त्यामुळे लाल मांस खाणे टाळा. बर्गर, फ्राईज आणि हॉट डॉग्समध्ये फॅट्सचे प्रमाण जास्त असते, यामुळे आपले वजन वाढते. हे सगळे अन्न पचविणे कठीण आहे, म्हणून हे सगळे खाणे टाळणे चांगलेच आहे.